नमस्कार. आज आपण ऐकूया भय, शोक आणि रोगांचा नाश करणारे दिव्य श्री दत्त भगवान स्तोत्र. हे स्तोत्र शरीर, मन आणि आत्मा शांत करण्याची अद्भुत शक्ती ठेवतं. थोडे डोळे मिटा, श्वास शांत करा, दत्ताची ऊर्जा मनात उतरू द्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा. अत्रिमूर्ती सदानंद यती देव दयामय, रोगान शोकान विनाशय त्राहि मां दत्तविग्रह. दिगंबरा दिगंबरा श्री दत्तात्रेय दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा. अत्रिमूर्ती सदानंद यती देव दयामय, रोगान शोकान विनाशय त्राहि मा दत्तविग्रह. दिगंबरा दिगंबरा श्री दत्तात्रेय दिगंबरा. श्री दत्त त्रिमूर्ती करुणेचे, शक्तीचे आणि शांतीचे मूर्त स्वरूप आहे. त्यांच्या नावात अशी ऊर्जा आहे की रोग, भय आणि चिंता क्षणात नष्ट होतात. मनात प्रकाश, समाधान आणि शांततेची अनुभूती निर्माण होते. हे दत्त दिगंबरा, आपल्या कृपेने सर्वांच्या आयुष्यात आरोग्य, आनंद आणि शांती नांदो. जय दत्त भगवान. ओम दत्तात्रेयाय नमः.